जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, रयतेचे राजे, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी भोसले हे फाल्गुन वद्य तृतीया शके पंधराशे एक्कावन्न म्हणजे वार शुक्रवार एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसमध्ये शिवनेरी किल्ल्यावर जन्मले. वडील शहाजीराजे आणि आई जिजाबाई. शिवनेरी किल्ल्यातील शिवाई देवीच्या नवसावरून शिवाजी हे नाव मासाहेब जिजाऊ यांनी ठेवले. आपली आई मासाहेब जिजाऊ यांच्याकडून शिवाजी महाराजांनी नैतिक आणि व्यवहारिक शिक्षणाचे धडे घेतले. राज्यकर्त्यासाठी आवश्यक असणारी मूल्ये त्यांनी आत्मसात केली. युद्धकलेतील सर्व शस्त्रविद्या त्यांनी शिकून घेतली आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे एक युद्ध कौशल्य म्हणजे गनिमी कावा. याच युद्धतंत्रकलेच्या जोरावर शिवाजी महाराज कुलावंत श्री छत्रपती झाले. शिवाजी महाराजांनी लहानपणापासूनच मित्र जोडले होते. जाती धर्माची दुर्बलता आणि अहंकार त्यांनी स्वतः मोडला आणि इतरांसही सोडाव्यास प्रवृत्त केले. आपले स्वतःचे राज्य असले पाहिजे या भूमिकेऐवजी लोकांचे राज्य असायला हवे ही भूमिका त्यांनी घेतली. कर्मकांडाला फाटा देऊन त्यांनी गडकोट उभारणी केली. राजे महाराजे तसे खूप होऊन गेले, पण सर्व राजांची काही अशी आठवण केली जात नाही. क्वचितच काही राजे असतील की त्यांची जयंती किंवा आठवण केली जाते. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती जितक्या विस्तृत प्रदेशात, जितक्या मोठ्या प्रमाणात आणि ज्या उत्साहाने, उमेदीने व स्फूर्तीने साजरी केली जाते, तसे इतर कोण्याही राजांच्या बाबतीत घडत नाही. तर असे का आहे? इतर राज्यापेक्षा या राज्यात असे काय वेगळेपण आहे की ज्यामुळे या राजाची जयंती सर्वत्र प्रस्तुत देशभर साजरी केली जाते? तेच आपण या व्हिडिओ माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा. मित्र हो, पहिली गोष्ट म्हणजे शिवाजी हे कोणी अगोदर तयार केलेले आयत्या गादीवर वारसा हक्काने बसलेले आयतोबा नव्हते. वारसा हक्काने बनलेले राजे महाराजे खूप होऊन गेले. आयत्या पिठावर रेगोटा ओढणे खूप सोपे असते, यात फारसे कौतुकास्पद असे काहीही नाही. परंतु छत्रपती शिवाजी महाराज वारसा हक्काने राजे बांधले नसून त्यांनी स्वबळावर स्वराज्य निर्माण केले व ते राज्य संस्थापक झाले. स्वराज्य निर्माण करणे सोपे नसते, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी ते निर्माण केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचे आणि राज्यांचे इतर राजांच्या कार्य आणि राज्याहून सर्वात ठळक असे वेगळेपण आहे. आणि ते ठळक वेगळेपण असे की शिवाजी महाराजांचे कार्य आणि त्यांच्या राज्यात राहणाऱ्या सर्वसामान्य माणसाला, रयतेला ते राज्य आपले वाटत होते. राजे शिवाजींचे कार्य हे आपले कार्य आहे असे त्या काळातील रयतेला वाटत होते. याची अनेक उदाहरणे आहेत.
प्रचंड फौजफाट्यासह सिद्धी जोहर आणि फाजल खान पन्हाळगडाला वेढा देऊन बसले. महिने उलटले तरी वेळेत ढील पडली नव्हती. वेड्यात अडकून पडलेल्या शिवाजीराजांना सुटकेचा मार्ग सापडत नव्हता. अशा वेळी वेड्यातील तुरळक जागा शोधून गुपचूपपणे विशाळगडावर पळून जाण्याचा बेत रचला गेला. या बेताचा भाग म्हणून एक खोटा शिवाजी तयार करण्यात आला. पालखीत बसलेला हा शिवाजी शत्रूच्या हातात सापडला. ओळख पटेपर्यंत सिद्धी जोहर आणि त्याचे साथीदार गाफील राहिले आणि राजांना दूर जायास उसंत मिळाली, वेळ मिळाला. आणि खोटा शिवाजी बनला होता तो एक सर्वसामान्य गरीब माणूस म्हणजे शिवा न्हावी. आणि या शिवा न्हाव्याला हे ठाऊक होते की आपण पकडले जाणार, पकडले गेलो की आपला खात्मा होणार, तरी पण तो तयार झाला, सापडला गेला आणि शत्रूच्या तरवारीने हसत हसत खतमही झाला. जाणून बुजून मृत्यूला कवटाळा गेलेला शिवा न्हावी कोण्या जहागीराच्या लोभाने गेला नसून आपण मेलो तरी चालेल पण शिवाजी राजा जगला पाहिजे अशी त्याची जिद्दी व ठाम भूमिका होती. याचे कारण छत्रपती शिवाजी राजा जे करतो आहे ते स्वतःसाठी नसून आपले सर्वांचे व जनतेचे कार्य आहे. साऱ्या रयतेसाठी ते करत आहेत अशी शिवानाव्याची खात्री होती. त्यासाठीच शिवानाव्याने आपल्या राजाला वाचविण्यासाठी हसतमुखाने आपले प्राण शत्रूंना सोपविले. आणि अशी खात्री असणारा, आपल्या राजासाठी आपले प्राण पणास लावणारा शिवा न्हावी एकटाच नव्हता तर खूप आहेत. पन्हाळगडच्या वेळ्यातून महाराज निसटले. सिद्ध जोहर सावध झाला आणि वेगाने महाराजाचा पाठलाग सुरू झाला. विशाळगडावर पोहोचण्यापूर्वी तो महाराजांना गाठणारच, पण वाटेत घोडखिंड होती आणि ती खिंड अडकून मुठभर मावळ्यासह बाजीप्रभू देशपांडे उभा राहिला. महाराजांना विशाळगड गाठायला वेळ मिळावी, उसंत मिळावी म्हणून खिंडीत जान कुर्बान करायला तो आणि त्याची मुठभर सवंगडी तयार झाली. शेवटी तसेच झाले. बाजीप्रभू पडला, अनेक मावळे कापले गेले, त्यांची नावे सुद्धा इतिहासाला माहीत नाही. आपण मेलो तरी चालेल पण शिवाजी महाराजांनी जे कार्य आरंभले ते पूर्ण करायला राजे जगायला हवे असे कित्येक उदाहरणे आहेत जे इतिहासात नमूद करून ठेवले आहेत. असेच औरंगजेब इनामी सरदार मिर्झाराजे जयसिंग यांच्यासमोर महाराजांना हार पत्करावी लागली. नामुष्कीचा तह स्वीकारून आग्र्यात जावे लागले. आग्र्याला कैदीतून सुटकेचा मार्ग सुचेना. पुन्हा शक्कल लढवली गेली आणि महाराज पसार झाले. पसार होताना बिछाण्यावर एक जण महाराजाचे सोंग घेऊन झोपला आणि एक जण त्यांचे पाय चेपत होता. पसार व्हायला संधी मिळावी, वेळ मिळावा, डाव उघडकीस यायला उशीर व्हावा आणि मिळेल तेवढ्या वेळात महाराजांनी दूर निघून जावे ही रचना केली गेली. आणि या रचनेमध्ये मृत्यूला सामोरे जायला मागे राहिले होते ते मदारी मेहतर आणि हिरोजी फर्जंद.
लवकर असो या उशिरा डाव उघडकीस येणारच, आपण पकडले जाणारच आणि बेमौत मारले जाणार याची मदारी मेहतर आणि हिरोजी फर्जंदला पूर्णपणे जाण होती. तरी पण मृत्यूला कवटाळून आत्माहुती देण्यास ते दोघे तयार झाले. का तर पुन्हा तेच, राजे शिवाजींनी आरंभलेले जे कार्य आहे ते मोलाचे आहे आणि ते पूर्ण व्हायला हवे. त्याकरिता आपण मेलो तरी चालेल, पण राजे जगायला हवे. शिवराज्यात आपण मेलो तरी चालेल, पण शिवाजी जगला पाहिजे असं वाटायला लागावं अशी किमया फक्त राजे शिवाजीच करू शकले. इतर राजांना ते शक्य नव्हते. इतर राजासाठीही लढणारे खूप होते. इतर राजांच्या लढाईत अनेक मृत्युमुखी पडले, पण त्यांचं लढणं हे मर्दुमुखी गाजवून जहागिरी आणि फक्त इनाम मिळवण्यासाठी होतं. जे मेले ते फक्त जहागिरी आणि इनामासाठी मेले, आपल्या राजासाठी आणि उदात्त कार्यासाठी नव्हे. शिवकाळा अगोदर सर्वसामान्य जनतेला आपला राजा कोण आहे, कोण आला आणि कोण गेला याच्याशी काही संबंध नसायचा. कुणीही राजा आला किंवा गेला, कोणाचेही राज्य आले तरी सामान्य जनतेला काहीही घेणे देणे नव्हते. कारण गावगाड्याची स्वयंपूर्ण यंत्रणा होती. पाटील, कुलकर्णी, बाराबलुती गाव चालवित होते. राजा बदलला तरी गावगाड्यात काहीच फरक पडत नव्हता. जनतेला नेहमीच्या अन्याय अत्याचाराला सहनच करावा लागत असायचं. वतनदार जनतेकडून भरपूर कर घेऊन राजाला हिस्सा नेऊन देत असत. राजा आणि जनतेचा काहीच संबंध नव्हता. आपल्या प्रजेला वतनदाराने किती छळले, लुटले, नागडे केले तरी राजाला काहीच पर्वा नसायची. जनतेला दाद मागावी कुठे हाच एक मुख्य प्रश्न होता. कारण ज्यांच्याकडे दाद मागावी लागत असायची तेच अन्याय अत्याचार करत असत. पण शिवराज्यात यामध्ये संपूर्ण बदल घडून आला. शिवकाळात सर्व सहकारी, सैनिक आणि रयत यामध्ये निकटचे संबंध जुळून आले. शिवकार्यात सर्व सहकारी आणि रयत सर्वस्वाचा त्याग करीत सहभागी होत असे. शिवकाळातील रयतेला महाराजांचे कार्य व महाराजांचे राज्य हे आपले राज्य आहे असे वाटत असायचे. बारा पगड जातीचे मावळे सोबत घेऊन आपल्या आरमारातील बहुसंख्य सैनिक कोळी, सोनकोळी, भंडारी, मुसलमान या सर्व सहकारी सैनिक आणि रयतेत आपलेपणाची भावना निर्माण करू शकणारे केवळ राजे छत्रपती शिवाजी हेच करू शकले. यातच त्यांचं इतर राजापेक्षा खूप वेगळेपण सामावलेलं आहे. शिवकार्यात लढवय्ये सैनिक तर सहभागी होतेच, परंतु सर्वसामान्य रयतसुद्धा आपापल्या परीने सहभागी होती. इतर राजांच्या राज्यकाळात रयतेला राज्यकर्त्यापासून पाहिजे ते संरक्षण मिळत नसायचे. गोरगरीब जनतेचे हाल, लेकीसुनीची अब्रू आणि रयतेची संपत्ती म्हणजे कोण्याही दांडगेश्वराने लुटायची वस्तू होती. लढाया होत असत तेव्हा पायदळ व घोडदळ सैन्य सारखे एका ठिकाणाहून दुसरीकडे फिरत असत. तेव्हा ते सैन्य निडरपणे शेतकऱ्याच्या उभ्या पिकातून सुसाट जात असायचं. निडळाच्या घामाने वर्षभर राबून पेरलेले पोसलेले आणि हातातोंडाला आलेले पीक बघता बघता भुईसपाट होत असे. ज्यांच्या राज्याची रयत म्हणून राहिले जाते त्यांचेच सैन्य असे करत असायचे. तर मग दाद मागावी तर कुठे आणि दाद घेणार तरी कोण? पण शिवकार्यात, शिवराज्यात हे सर्व बदलल्या गेलं. शिवकाळातील रयतेला राजे शिवाजीचे कार्य आणि राज्य आपलेच आहे असे वाटत असायचे. कारण शिवकालातील रयतेच्या स्वराज्य काळातील सहभागाचं ऐतिहासिक सत्य एका प्रतिभावान कवीनं सोप्या आणि रोखटोक भाषेत कविता करून नोंदवून ठेवलं आहे. कवी म्हणतात, खबरदार जर टाच मारून जाल पुढे चिंदड्या उरवीन राई राई एवढ्या. वर्णन आहे एका छोट्या प्रसंगाचं. धामाधुमीचा काळ आहे. सैनिक शिपाई तर सोडाच, तर शेतात नांगरणारा साधा शेतकरी सुद्धा सावध आहे. कोणाचे सैनिक कुठे जातात इकडे त्यांचं लक्ष आहे. स्वराज्य कार्यात दगा फटका करणारा कुणी आढळला तर त्याला हटकलं पाहिजे अशी सगळीकडे भावना आहे. बांधावरून चार घोडेस्वार जाऊ पाहत आहेत तेव्हा दहा बारा वर्षाचा शेतकऱ्याचा कोवळा पोरगा धिटाईनं त्या घोडेस्वारांना अडवतो आणि सांगतो, खबरदार पुढे जाल तर चिंदड्या उडवीन, तुम्ही कोण आहात आणि कुठं चाललात? तो चिमुरडा शस्त्रसज्ज असलेल्या घोडेस्वारांना दम देऊन बोलतो, भीत नाही, कारण त्यालाही वाटते की आपणही हे केलं पाहिजे, हे आपलं राज्य आहे आणि हे आपलंच कार्य आहे. राजे शिवाजी काहीतरी चांगले करत आहेत, आपणही त्यात भाग घ्यायला पाहिजे. पण तो चिमुरडा पोरगा ज्या घोडेस्वारांना दम देत होता ते घोडेस्वार स्वतः राजे शिवाजीच होते. त्या मुलाने राजा शिवाजी कधी पाहिलाच नव्हता, ओळख नाही, देणं घेणं काहीही नाही, तरी पण शिवकार्यात मदत करू पाहतो, त्यासाठी धोका पत्कारतो. शिवाजीराजेंचे सहकारी व त्यांची रयत त्यांच्या कार्यात सर्वस्वाचा त्याग करीत सहभागी होत होती, ही गोष्ट निर्विवाद आहे. शिवकाळातील रयतेला महाराजांचे कार्य व शिवाजी राजे आपले राजे आहेत असे वाटत होते, याबाबत शंका घ्यायला जागा नाही. हेच शिवकाळातील सर्व सहकार्यात, सर्व सैनिकात आणि सर्व रयतेत ही आपलेपणाची भावना राजे शिवाजीच निर्माण करू शकले. यातच त्यांचं सर्वात मोठे वेगळेपण सामावलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी एकंदर आठ विवाह केले. सगुणाबाई, सईबाई, सोयराबाई, पुतळाबाई, लक्ष्मीबाई, सकवारबाई, काशीबाई आणि गुणवंताबाई. महाराजांना दोन मुले होती, एक संभाजी आणि राजाराम. राज्याभिषेकाच्या वेळी महाराजांच्या चार राण्या हयात होत्या. संभाजीची आई सईबाई संभाजी केवळ अडीच वर्षाचा असताना मरण पावली. राज्याभिषेक होण्याच्या प्रसंगी पट्टराणी होण्याचा मान सोयराबाईंना मिळाला, परंतु युवराज होण्याचा मान संभाजीला मिळाला.
राजारामाच्या विवाहाच्या मंगल कार्यामुळे रायगडावर मोठे आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. परंतु अचानकपणे छत्रपती शिवाजी महाराज रक्ततिसाराने आजारी पडले आणि हे दुखणे विकोपात जाऊन चैत्रशुद्ध पौर्णिमा शके सोळाशे दोन म्हणजे तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा अकाली मृत्यू झाला. स्वराज्यावर मोठा आघात झाला. रायगडावर शोकसागर उसळला. महाराजांचा मृत्यू म्हणजे चौफेर विस्ताराची वाटचाल करणाऱ्या स्वराज्याचा मोठा आघात होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी केवळ राज्य स्थापन केले म्हणून ते फार थोर होते असे म्हणता येणार नाही, तर राज्य स्थापन करून राज्याचा विस्तार केला हे त्यांच्या पराक्रमाचे लक्षण आहे. आपल्या राज्यातील रयतेच्या सुखासाठी रात्रंदिवस प्रयत्न करणारा महान पुरुष म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची योग्यता ही सर्वात मोठी होती. रयतेला लेकराप्रमाणे मानणारा हा राजा आपल्या राज्यातील साधू संतांना आणि स्त्रियांना काडीचाही उपद्रव लागू नये म्हणून अत्यंत प्रयत्नशील होता. परमुलकातील स्त्रियांना आणि बालकांना उपद्रव देणाऱ्या आपल्या सैनिकाची गय केली जाणार नाही असे स्पष्ट आदेश आणि निर्देश त्यांनी दिलेले होते. शिवाजींच्या सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि धार्मिक धोरणाचा आढावा घेतल्यास लोककल्याण हेच त्यांच्या धोरणाचे मूलतत्व होते असे दिसून येते. शून्यातून स्वराज्य निर्माण करण्याचे अलौकिक कार्य छत्रपती शिवाजी महाराजांनीच करून दाखविले. त्यांनी स्थापन केलेल्या राज्याचे मोठे वैशिष्ट्य असे होते की हे राज्य भोसले वंशाचे राज्य असूनही सर्वसामान्य जनतेच्या कल्याणासाठी स्थापन करण्यात आलेले राज्य होते. लोककल्याणाचा विचार करणारा राज्यकर्ता या काळामध्ये जगात इतरत्र कुठेच झालेला आढळत नाही. म्हणून सतराव्या शतकातील महान राजा या दृष्टीने छत्रपती शिवाजी महाराजांचेच नाव घ्यावे लागते. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यात शिस्तबद्धता निर्माण केली, न्यायदानात न्यायिकता दर्शविली, गैरकारभार करणाऱ्या अधिकाऱ्यांना समज दिली, पश्चातापाचं जगणं होऊन परतलेल्या वतनदारांना अभयदान दिले, सर्व धर्मांना समान लेखले, स्त्री जातीचा आदरपूर्वक सन्मान केला, व्यापार उद्योगास संरक्षण दिले, गुलामांच्या व्यापारावर बंदी लादली, साधू संतांचा आदर केला. परंतु त्यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट आढळते ती म्हणजे आपल्या रयतेची काळजी. रयतेला लेकराप्रमाणे मानणारा हा राजा केवळ महान युगपुरुष नव्हता, तर मानवतेचे उत्कंठ तत्वज्ञान सांगणाऱ्या व आचरणाऱ्या महात्माप्रमाणे तो वंदनीय थोर महापुरुष होता. शिवराय हे फक्त एका व्यक्तीचे नाव नसून ते एक विचार, एक प्रेरणा आणि एक चळवळ आहे. आणि आज आपणा सर्वांना केवळ त्यांचे गोडवेच गायचे नसून महाराजांचे आचार विचार आचरणात आणण्यासाठी एकत्र यायला हवे. मित्र हो, व्हिडिओमधील माहिती आपणास कशी वाटली अवश्य कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा.
तुमचा एक लाईक आणि एक कमेंट्स आम्हाला प्रेरणा आणि ऊर्जा देतात. आपल्या स्वराज्यात सर्वप्रथम लोकशाही प्रस्थापित करणाऱ्या महान अशा कुलावंत श्री छत्रपती महाराजाला मानाचा मुजरा, कोटी कोटी प्रणाम. जय जिजाऊ, जय शिवाजी, जय भीम.